नमस्कार, pujyanagari न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagari न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मासेमारीचा व्यवसाय करणाऱ्या चुडाराम सल्ले यांची ईमानदारी. 70 ते 80 हजार रुपये किमतीचे दागिने असलेली रस्त्यावर सापडलेली बॅग पोलिसांकडे जमा. मूळ मालकाचा शोध घेऊन दागिने परत. सल्ले यांचा पोलिसांच्या वतीने सत्कार.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील भोत्रा येथील मासेमारीचा व्यवसाय करणारे चुडेराम सल्ले यांना रोसा पाटीवर सोन्याचे दागिने असलेली सापडलेली बॅग सल्ले यांनी इमानदारी दाखवत परंडा पोलिसात जमा केली. पोलिसांनी मूळ मालकाचा शोध घेऊन गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी मूळ मालक केम येथील अमोल कोळी यांच्याकडे बॅग सुपूर्द करण्यात आली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की चुडाराम सल्ले यांना सापडलेल्या बॅगमध्ये 1 तोळ्याचे सोन्याचे मणिमंगळसूत्र व चांदीचे दागिने असा एकूण अंदाजे 70 ते 80 हजारांचा मुद्देमाल होता. सल्ले यांनी मूळ मालकाचा शोध घेतला असता त्यांना मालक मिळून आला नाही. सल्ले यांनी त्यांच्या ओळखीचे परंडा येथील पापा शिंदे यांना घटनेची माहिती दिली. बॅग मूळ मालकापर्यंत पोहोचावी यासाठी चुडाराम सल्ले व पापा शिंदे यांनी सदर बॅग पोलीस ठाणे परंडा येथे घेऊन आले. पोलीस हवालदार फिरोज शेख यांना सदर बॅग बाबत सांगितले. यानंतर फिरोज शेख यांनी बॅगेची तपासणी करून मूळ मालकाचा शोध घेतला असता मूळ मालक हे केम येथील अमोल कोळी असल्याचे निष्पन्न झाल्याने मूळ मालकाशी संपर्क साधून मूळ मालकाला परंडा पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आले व उपविभागीय पोलीस अधिकारी हिरेमठ यांच्या हस्ते बॅग मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kavita Musale, police head constable Firoz Shaikh, police Naik Kshirsagar यांच्यासह इतर पोलीस कर्मचारी हजर होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagari news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.